नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत देविकाच्या पार्लरमध्ये जाणाऱ्या निरूपाला धक्के मारून कसं बाहेर काढलं हे आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. निरूपा लगेच आता सत्या आणि मीरासमोर म्हणू लागते, काही लोकांना ना पार्लरच्या मालकिनीसमोर कसं बोलायचं ना याची अक्कलच नसते. आता सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो आणि टाळ्या वाजवतच म्हणू लागतो, निरूपा तू मालकीन? त्याच वेळेस मीरा आता सत्याला थांबवते, सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, उगाच काही बोलून बसाल, गडबड कराल, गप्प बसा, चला आतमध्ये. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए सत्या, हो मीच पार्लरची मालकीण आहे, एवढं नीट लक्षात ठेवायचा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमकेतू, अगं काही लोकांचं कसं असतं ना, अशी डोळ्यावरती झापडं ठेवून चालतात काही लोक, त्यांना समोर काय चाललं काही दिसतच नाही, अशी अवस्था झाली निरूपाची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या काय बोलतोय, नीट बोला, समजेल असं बोल. त्यावर लगेच आता ती देविकाने जी पाठवलेली मुलगी असते ती सत्याकडे बघू लागते, कारण सत्या खूपच जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस निरूपा तिला म्हणू लागते, अगं नको लक्ष देऊ या मुलाकडे, अगं वेडा आहे तो, त्याला सवयच असली, जळतो तो. अगं मी पार्लरची मालकीण आहे ना म्हणून जळतो तो. आता सत्या मात्र आणखीन काही बोलणार तेच मीरा त्याचा हात पकडते आणि लगेच त्याला रूममध्ये चला असे खुणावून सांगू लागते. आता सत्या मात्र हसतच रूममध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा लगेच आजीला खुणवते. आता आजीलाही मीराने रूममध्ये बोलावलेलं असतं, हे निरूपाने बघितलेलं असतं. निरूपा मात्र लगेच सत्या आणि मीरा रूममध्ये जाताच आजीकडे बघू लागते. आजी मात्र रागानेच निरूपाकडे बघते, कारण आता निरूपाला खूपच हसायला येत असतं. त्या मुलीने तिचे पाय साफ केले की तिला गुदगुले होत असतात, ती जोरजोरात हसू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तुझं काही खरं नाही, असे म्हणत आजी आता सत्या आणि मीराच्या रूममध्ये जाते. तर इकडे आता तोंडाला हात लावून तोंड दाबून सत्या रूमपर्यंत आलेला असतो. आता रूममध्ये येताच आता सत्या मात्र आणखीन जोरजोरात हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं, सांगितलं होतं ना काही बाहेर बोलायचं नाही म्हणून, तरी बोलायला जाता. हे बघा उगाच तुम्ही काही बोलून बसाल आणि मग सगळं भांडं तुमच्यावरतीच फुटेल, सगळं काही तुमच्या अंगावरती येईल, त्यामुळे प्लीज गप्प बसा, आत्ता काही बोलू नका. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू पाहिलं ना ती निरूपा, अगं मालकी म्हणून किती तोरा मिरवते, पण पाहायला गेलं तर खरं तिला माहितीच नाही आहे, त्यामुळे निरूपाला खरं कळायलाच हवं. तेवढ्यात आता आजी आलेली असते. त्याच वेळेस आजी येतात, सत्या पुन्हा जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए सत्या वेळ लागले का तुला, अरे काय हसतोय सारखा, हे बघ नेमकं हसायला झालंय तरी काय मला कळायला हवं, मीरा हा का हसतोय. तेव्हा मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, गप्प बसा, तुम्ही आधी गप्प बसा, आता जर हसलात ना बघा माझ्याशी गाठे, असे म्हणत आता मीरा लगेच सत्याच्या तोंडावरती बोट ठेवते आणि त्याला गप्प करते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा आता तू सांगशील का काय झालंय, हा काय एवढा हसायलाय? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी ते पार्लर आहे ना. तेव्हा आजी म्हणू लागते, गप ग तू, काय ते पार्लर पार्लर लावलंय त्या निरूपाचं सारखं, देविकाचं पार्लर माझं पार्लर, मी पार्लरची मालकीन, एवढंच चालू असतं, मला ना ते ऐकू ऐकू कंटाळा आलाय. तेव्हा लगेच आता सत्या मात्र पटकन धूमकेतूचं बोट तोंडावरचं बाजूला करतो आणि हसतच म्हणू लागतो, आजे इथे तर खरंच खूप मजा आहे, अगं खरंच खूप भारी मजा येणार आहे, जेव्हा तुला हे समजा कळेल ना तेव्हा तूही अशीच माझ्यासारखी हसायला सुरुवात करशील. तेव्हा आजी म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय सांगायचे पटकन सांगा. त्याच वेळेस आता मीरा पटकन रूमचा दरवाजा बंद करून घेते आणि आजीजवळ येते आणि म्हणू लागते, आजी ते देविकाचं पार्लर आहे ना? तेव्हा आजी म्हणू लागते, हो पार्लर आहे, मग त्याचं काय झालं? तेव्हा मीरा सांगू लागते, आजी देविकाने ते पार्लर विकलंय. आता हे ऐकताच आजीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, काय देविकाने पार्लर विकून टाकले, हे कसं शक्य आहे? आजी मात्र खूप भडकलेली असते. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आता आजींना खूप राग आला आणि त्या भडकल्यान बाहेर गेल्या तर बापरे बाहेर काय होईल सांगता येणार नाही, अशामुळे सासूबाई खूप चिडतील, आता काय करायचंय? त्याच वेळेस आता भडकलेली आजी मात्र सत्यावरनी जोरजोरात हसायला लागते. आता सत्या आणि आजी दोघेही मिळून खूपच मोठ्याने जोरजोरात हसत असतात, एकमेकांच्या हातावरती टाळ्या देत असतात. दोघांना मात्र निरूपाचं जे काही भजं झालेलं असतं ना त्यामुळे दोघेही आता निरूपावरती हसत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, गप्प बसा, तुम्ही दोघे हसताय काय? अहो इथे परिस्थिती झाली काय, तुम्हाला हसू येतंय कसं? आता या सगळ्या वातावरणामुळे घरात सगळीकडं टेन्शन असणार आहे आणि घरातली शांती भंग होणार आहे, सासूबाई खूप चिडणार आहे आणि तुम्ही दोघं हसताय, ही हसण्याची गोष्ट आहे का? खरं तर ही सगळं कळल्यानंतर वाईट वाटायला पाहिजे आणि तुम्ही दोघं हसताय. हे बघा, तुम्ही सासूबाईंच्या मनाचा विचार करा, त्यांना काय वाटेल? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा लय बाहेर तोरा मारत असते, माझी देविका ब्युटी पार्लरची मालकीण आहे, मी त्याची पार्टनर आहे आणि सत्या आता तर ते पार्लरच नाही राहिलं, म्हणजे निरूपा ब्युटी पार्लर गायब झालंय. हे जर निरूपाला कळलं ना तर काय मोठा धमाका होणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे मग आता हाच धमाका करायचा आणि त्या बबडीचं सत्य बाहेर काढायचं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही हा, तुम्ही असं काही करणार नाही आहात. हे बघा, सासूबाईंचं मनात खरंच खूप वाईट वाटेल हो त्यांना, त्यांचं मन मोडून जाईल, त्यांच्या मनाचा जरा विचार करा ना तुम्ही.
आत्ताच एकतर त्या पंकजचं सत्य बाहेर आलं होतं, त्यात जर आता हे दुसरं पार्लरचं सत्य त्यांच्यासमोर आलं तर त्या खरंच खचून जातील हो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, झालं मीरा, तुझं बोलून झालं असेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो झालं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हे बघ मीरा, ज्याचं कर्म जे असतं ना त्याला ते भोगावंच लागतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अजून निरूपाबद्दल तुला काही बोलायचं आहे का? नाही, अजून तुझ्या मनात काही असेल तर तू बोलून टाक, आहे का काही? तेव्हा मीरा रागाने सत्याकडे बघते आणि म्हणू लागते, नाही आता काही नाही आहे. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू ती निरूपा कशी बोलते बघितलं ना, सतत आपल्याला टोमणे मारत असते, आपल्याला हिनवत असते, काय तर माझी सून अशी तशी आणि तुला फुलवाली म्हणत असते ना. आता हिची सून नेमकं कशी आहे आणि काय काय करू शकते हे या निरूपाला कळायलाच हवं. आणि जसा बबड्याचा जो काही धमाका झाला होता ना तो तर निरूपाने पचवलंच ना, ते सत्य तिने पचवलं ना, तसंच या बबडीचंही सत्य निरूपा पचवेल, पण तिच्यासमोर हे सगळं सत्य यायलाच पाहिजे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण नाही सांगितलं तर चालेल का? त्यांना जेव्हा कळायचं तेव्हा कळू द्या ना, कशाला उगाच आपण सांगून आणखीन घरात वातावरण बिघडवायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हं, हे बघ धूमकेतू, असंच चालणार नाही, ती देविका माझ्या आईला फसवते आणि मला चालणार नाही माझ्या आईला कोणी फसवलेलं. निरूपा जरी मला पोरगा मानत नसली ना तरी मी तिला आई मानतो आणि माझ्या आईची फसवणूक होताना मी नाही बघू शकत. त्यामुळे मी आत्ता लगेच जातोय आणि निरूपासमोर त्या बबडीचं भांडं फोडतो, मग बघ कसा मोठा धमाका होतोय आणि ठॉयकन बार होईल. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, थांब सत्या. आता दरवाजात निघालेला सत्या आता बघतो आणि आजीकडे बघू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ सत्या, तू म्हणतोयस तसं देविकाचं सत्य निरूपासमोर यायलाच पाहिजे, पण हे सगळं खापर तुझ्यावरती फुटायला नको. त्यामुळे आता आपल्याला जे काय करायचं ते डोकं वापरून करावं लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण आजी नेमकं करायचं काय? तेव्हा आजी म्हणू लागते, तुला देविकाचं सत्य निरूपासमोर आणायचं आहे ना, मग ते निरूपाला स्वतःहून कळलं पाहिजे, देविकाचं भांडण निरूपासमोर स्वतःहून फुटलं पाहिजे, चालेल? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो असं झालं तर भारीच आहे, पण नेमकं करायचं काय? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या आता ते पण मीच सांगू का? तुला तुझी सत्यागिरी वापरून काही करता येत नाही का? अरे तुझी सत्यागिरी वापर आणि त्या निरूपासमोर त्या देविकाचं भांडं फोड. तेव्हा सत्या लगेच आता विचार करू लागतो. आता सत्याच्या डोक्यात मस्त आयडिया आलेली असते. तेव्हा सत्या चुटकी वाजवतच म्हणू लागतो, अजय चल आता उद्या सकाळीच बघ, नाही या सत्यागिरीची सत्यागिरी वापरून निरूपासमोर त्या बबडीचं भांडं फोडलं ना तर नावाचा सत्या नाही, असा मोठा धमाकाच करतो बघ. असे म्हणत आता सत्या आणि आजी मात्र हसू लागतात. मीरा मात्र आता दोघांकडे बघत असते, तिला जरासं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मीरा देवासमोर दिवा वगैरे लावत असते. सत्या तिथेच हॉलमध्ये आता हिशोबाची वहीवरती हिशोब टिपत असतो. किती भाडे झाले, काय झालं, सगळं काही सांगत.
धूमकेतूशी बोलता बोलता हे सगळं टिपण करत असतो. त्याच वेळेस दरवाज्यातनं आता बबड्या आणि बबडी आलेले असतात. तेव्हा लगेच आता देविका आणि पंकजला घरात येताच सत्या लागतो, निरूपा, अगं निरूपा तुझी मालकीन आली की, अगं निरूपा तुझी मालकीन आली. आता देविका म्हणू लागते, ए सत्या तू मलाच बोलतोय ना, माझ्याविषयी बोलतो ना तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ग बाई, मी तुला कशाला म्हणू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे तू तिलाच म्हटलाय, मी ऐकलं ना. ए निरूपा तुझी मालकीन आली असं म्हणला ना तू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बघ तुझा लाडका बाबड्या तुला निरूपा म्हणतोय आणि देविका तुझी मालकीने असंही पण म्हणतोय. आता मात्र लगेच पंकज लागतो, ए सत्या उगाच खोटं नाटक काय बोलतोय रे, तू म्हणत होता ते सांगत होतो मी. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैसा, जास्त बोलायचं नाही. त्याच वेळेस आता लगेच पंकज मात्र मिठाई घेऊन आलेला असतो. तेव्हा पंकज आजी बाबा सगळ्यांना आवाज देऊ लागतो, सगळ्यांनी बाहेर या लवकर. आता सर्वजण बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय रे बबड्या, अरे कशाला बोलत होता? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा मला सगळ्यांना गुड न्यूज द्यायची. आता गुड न्यूज द्यायची म्हटल्यानंतर निरूपाला तर खूपच आनंद होतो. नक्कीच आता मी आजी होणार असं तिला वाटू लागतं. आता इथे आजींनाही खूप आनंद झालेला असतो. सुधाकर भाऊही पंकजकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे बबड्या आता तरी सुधार बाबा, आता तू बाप होणार आहे, जरा हे धंदे थांबव. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय ए सत्या, अरे काय बोलतोय तू, असं काही नाही. हे बघा एक मिनिट गैरसमज करून घेऊ नका. आता निरूपा तर इकडे देवाला हात जोडत असते, बरं झालं बाबा एकदाची गुड न्यूज मिळाली. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र आता नाराज होते आणि लागते, देविका म्हणजे तसलं काही नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई तसं काही नाही. आणि पंकज अरे तू कशा पद्धतीने सांगतोय, अरे वेगळ्या पद्धतीने सांग ना जरा, अशाने गैरसमज होतो समोरच्याचा. तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे सांगतो मी, आता मी तुम्हाला वेगळीच गुड न्यूज देणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे काय चालू आहे केव्हाचं गुड न्यूज गुड न्यूज, नेमकं सांगणार काय बाबा ते तरी बोल. त्यावर लगेच आता पंकज लागतो, सांगतो सांगतो, आज मला जॉब मिळालाय, आज मी जॉईन झालो आहे ऑफिसमध्ये. तेव्हा लगेच आता निरूपा उठून पटकन पंकजजवळ येते आणि लागते, बाबड्या तू खरंच बोलतोय, तुला नोकरी मिळाली, आता तू खोटं बोलत नाही आहे ना? तेव्हा पंकज लागतो, नाही मम्मा, यावेळेस पंकज खोटं बोलत नाही आहे, खरंच त्याला नोकरी मिळाली, तो आजच जॉईन झालाय आणि हे बघ मला बोनसमध्ये मिठाईसुद्धा दिली. आता लगेच पंकज आपल्या बॅगमधनं तो मिठाईचा बॉक्स काढतो. आता लगेच सत्य मात्र जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए बाबड्या अरे असं कुठलं ऑफिस आहे जिथे पहिल्याच दिवशी बोनस म्हणून मिठाई देतात, मला बी सांग की. त्याच वेळेस आता लगेच पंकज आपल्या मम्माकडे सगळ्यांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सांग ना बाबड्या, अरे कशी मिठाई दिली?
तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज बोल ना, अरे पहिलाच दिवस आणि असं मिठाई कोणी देतं का? त्यावर आजी म्हणू लागते, पंकज खरं खरं सांग नेमकं काय झालंय ते, यावेळेस आता खोटं बोलू नको. हे बघ, पहिल्या दिवशी असं कोणी बोनस देतं का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे अरे किती तुम्ही प्रश्न विचारताल, अरे जरा शांत व्हा. हे बघा, ऑफिसमधल्या सगळ्या स्टाफला आज मिठाई वाटत होते, बोनस वाटत होते आणि मी आजच जॉईन झालो ना, म्हणून मलाही दिली, त्यात काय एवढं विचित्र वागण्यासारखं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, खरंच दिली ना बाबड्या, का आज बी काहीतरी लबाड बोलतोय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही या, यावेळेस मी खोटं बोलत नाही, मला खरंच जॉब लागलाय, मी जॉईन झालोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा वा बबड्या, मला माहितीच होतं तुला नक्की जॉब लागणार, कारण तू शिकलेला आहे ना. काही लोकांना अडाणी असल्यामुळे शिक्षणाचं काही कळत नाही ना, असे म्हणत आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस लगेच पंकज आता निरूपाला मिठाई देतो आणि म्हणू लागतो, मम्मा आशीर्वाद दे बरं का, असे म्हणत पाया पडतो. आता देविकाजवळ येतो आणि म्हणतो, डार्लिंग बेबी, हे घे तुला माझ्याकडनं मिठाई, असे म्हणून आता देविकालाही मिठाई भरवतो. त्यानंतर सुधाकर भाऊ, आजी सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांनाही आता पंकजने मिठाई दिलेली असते. पंकज आता सत्याजवळ येतो आणि लगेच सत्याला हातात मिठाई देत म्हणू लागतो, खा, खाऊन बघ कशी आहे मिठाई, असे म्हणत आता मात्र सत्या पटकन ती मिठाई खातो आणि म्हणू लागतो, बाबड्या ही तुला तुझ्या बॉसकडनं मिळाली ना, म्हणून चवदार आहे, गोड लागते हा, पण तू जर स्वतःहून आणली असती ना तर तिला चवच नसती, गोडपणाच नसता तिच्यात, असे म्हणत आता सत्या मात्र हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज इथे मीराजवळ येतो. आता मीराच्या हातात मिठाई न देता तिच्यासमोर असा बॉक्स धरतो आणि म्हणू लागतो, मीरा घे मिठाई. आता मात्र मीरा रागानेच पंकजकडे बघत असते. तेवढ्यात लगेच देविका म्हणू लागते, मीरा अगं बघते काय, अगं घे की तुझ्या हाताने मिठाई, पोटभर खा. कसं आहे ना, पंकजच्या आयुष्यात आनंद आलाय हे बघून तुझं तोंड कडू पडलं असेल ना, म्हणून मिठाई खाऊन जरा गोड पडेल तुझं तोंड, म्हणून म्हटलं पोटभर मिठाई खा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, खाणारच आहे मी मिठाई, तोंड गोड करणारच आहे देविका, पण तुझा हा नवरा पंकज नेमकं कुठल्या ऑफिसमध्ये जॉबला लागलाय आणि त्याची पोस्ट काय हे कळायला नको का, हे कुठे सांगितलं त्यांनी? त्याच वेळेस पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, यांना जर कळलं की मला पिऊनची नोकरी लागली आणि कुठे लागली हे त्यांना सांगायला नको, मी दिवसभर खूप थकलोय, खूप कामं केलीत, आता ते सगळे काही क्षण इथे पंकजला आठवू लागतात आणि मी एक पिऊन आहे हे जर यांना कळलं तर हा सत्या मला पावलोपावली सारखा टोचून बोलत राहील, टोमणे मारेल आणि माझी लायकी काढत राहील. त्यामुळे नाही नाही, मला हे सगळं लपवावंच लागेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बोल ना पंकज, अरे कुठल्या ऑफिसमध्ये जॉब लागलाय तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांग सांग बबड्या, बोल पटकन, लपवायचं काहीतरी त्यात. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ते मी त्याच वेळेस देविका येते, पंकजचा हात पकडते आणि त्याला बाजूला ओढते आणि म्हणू लागते, ए सत्या, पंकजला कुणाला काही सांगायची गरज नाही आहे, नाही सांगणार तो. तेव्हा पंकज लागतो, हो नाही सांगणार मी. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, ए बबडे नाही सांगणार म्हणजे? अगं हा पुन्हा चंदन लावेला, त्यामुळे सांगू दे याला. त्यावर लगेच देविका बोलू लागते, नाही पंकज कुणालाही काही सांगणार नाही, कुणाच्या बांधिलकीत नाही येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ देविका, माणसाने फसवणूक करण्यापेक्षा ना सगळं खरं खरं सांगितलं पाहिजे. आता देविका मात्र मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो काही लोकांना सवय असते ना खोटं बोलायची, फसवायची, बोल ना बबडे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए पनोती तू गप्प बैस, ती एका पार्लरची मालकीण आहे, तिच्याशी कसं बोलायचं ना हे नीट शिकून घे, तुला काय कळणार आहे रे. आणि माझ्या पंकजला सतत नावं ठेवत होता ना, पण बघ त्याच्याकडे डिग्री आहे, एवढं शिक्षण आहे, म्हणून त्याला लगेच एका दिवसात जॉब भेटला. तुझ्यासारख्या लोकांना कोण देणार आहे जॉब? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो निरूपा एवढा गर्व आहे तुझा बबड्यावरती आणि तुझ्या या बबडीवरती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मग हायच माझे देविका आणि पंकज भारी. आता पंकजही मोठ्या ऑफिसमध्ये जॉबला आहे आणि देविकाचं मोठं पार्लर आहे, तुला काय समजणार रे? तू एक टॅक्सीवाला, टॅक्सी ड्रायव्हर आणि तुझी ही बायको फुलवाली, कमवून कमवून किती कमवणार आहे, तुमची लायकी शेवटी तीच असणार आहे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ पंकज, मी फक्त साधा सिंपल प्रश्न विचारला होता. कसं आहे ना, आम्हीही कामं करतो, आमच्या कामावरनं तू पंकज आणि तुझी बायको देविका सारखे आम्हाला टोमणे मारत असतात. मग नेमकं तू कुठे जॉबला लागलाय, तुझी काय पोस्ट आहे हे आम्हालाही कळायला नको का? तेवढा आमचा हक्क आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली जरा जास्तच बोलते हा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं मग तुझ्या बाबड्याला सांगायला सांग की नेमकं कुठे जॉबला लागलाय, आम्हाला बी कळू दे की म्हणावं. त्याच वेळेस निरूपा पंकज लागते, अरे बाबड्या गप्प का बसलाय, अरे सांग की. तेव्हा पंकज लागतो, ते मी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अरे खाली मान घालून काय बोलतोय, वर मान कर आणि मोठ्याने सांग कुठे जॉबला लागलाय ते. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, काय करू मी आता, कसं सांगू, नाही नाही नाही, मला आता खोटं बोलावंच लागेल. मी पिऊ नये हे जर इथे कळलं तर मोठा तमाशा होईल, त्यामुळे मला या सत्यापासून सावध राहावं लागेल. असे म्हणताच आता लगेच सत्या पंकजकडे बघू लागतो. तेव्हा पंकज लागतो, ऑफिसमध्ये सगळा स्टाफ माझ्यावरच अवलंबून आहे, माझ्याशिवाय इकडची फाईल तिकडे सुद्धा होत नाही, सगळ्यांना आधी मीच भेटतो आणि मग मीच बोलतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज म्हणजे तुझं काम सगळ्या स्टाफला सांभाळणं आहे, त्यांना गाईड करणं आहे ना. तेव्हा पंकज लागतो, अगदी बरोबर, अगदी बरोबर ओळखलं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बघ एक पार्लरची मालकीण आहे म्हणून तिला लगेच समजलं, तुमच्यासारख्यांना काय समजणार आहे. आता मात्र सत्याला राग येतो. सत्या रागानेच निरूपाकडे बघत असतो.
त्याच वेळेस तो निरूपाला काही बोलणार तेच आजी पटकन सत्याला खुणवते आणि गप्प बसवते. आता सत्या आणि मीरा रूममध्ये निघून गेलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बबड्या जा तुम्ही दोघेही रूममध्ये, तू थकला असेल ना, आराम कर, जा पटकन, आजचा पहिला दिवस होता ना, थकल्यासारखं झालं असेल. पंकज आणि देविकाही रूममध्ये निघून जातात. आजी मात्र आता निरूपाकडे बघून गालातल्या गालात हसू लागते, कारण निरूपा खरंच स्वतःला मालकीण म्हणून खूपच मिरवत असते ना, पण तिचा आता कसा पचका होणार आहे हे आजीला माहिती असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. धूमकेतू आता आपल्या दुकानावरती आलेली असते. त्याच वेळेस सत्याचा फोन येतो. सत्या आता धूमकेतूला विचारू लागतो, निरूपा जी सिरियल बघते ती त्यातल्या हिरोईनीचं काय नाव आहे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सायली. पण कशासाठी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही नाही धूमकेतू ठेवतो, असे म्हणून सत्या फोन बंद करतो. तर इकडे मीरा आता घरी आलेली असते. घरी आलेली असताना बघतेस तर आता निरूपा स्वतःच्या हाताने देविकाला भरवत असते आणि म्हणत असते, देविका तू किती थकतेस ग, एवढं पार्लर सांभाळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. तेवढ्या दरवाजात आता मीरा आलेली असते. त्याच वेळेस आता मुद्दामून निरूपा म्हणू लागते, पार्लर सांभाळणं म्हणजे एखाद्या फालतू फुलवालीसारखं काम नाही आहे. आता मीराला मात्र राग येतो, पण तरी ती गप्प असते. त्याच वेळेस आता देविका मात्र तिकडनं पार्लरमध्ये निघालेली असते. मीराही आपली पर्स घेते आणि दुकानात निघालेली असतानाच आजी तिला थांबवते आणि लागते, मीरा थांब, निरूपा मीराने नाश्ता केलेला नाही आहे, एका सुनेला भरवलं ना, मग आता या दुसऱ्या सुनेला कोण भरवणार? आता पार्लरची मालकीण गेली, पण या निरूपा फुलवालीची मालकीण आहे की, मग हिला पण भरव. निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही जमणार मला, मला खूप काम आहेत. त्यावर मीराई म्हणू लागते, आजी नको, माझ्याकडे वेळ नाही, मी नंतर करेन नाश्ता. तेव्हा आजी म्हणू लागते, थांबा दोघीजणी, मी सांगते ना, चला पटकन. निरूपा एक प्लेटभर नाश्ता घेऊन ये आणि स्वतःच्या हाताने मीराला भरव. आता या म्हातारीपुढे मी काही बोलू शकत नाही, असे म्हणत आता निरूपा पटकन प्लेटभर नाश्ता घेते आणि आता मीराला भरू लागते. आजी मात्र दोघीकडे बघून हसत असते आणि लागते, निरूपा असं वागायचं असतं सुनांशी, उगाच एकीला डोक्यावरती चढवायचं आणि एकीला पायाशी ठेवायचं, असं करायचं नाही आहे निरूपा, इथून पुढे लक्षात ठेव. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हो जणू काही तुम्ही तुमच्या सुनेला डोक्यावरच बसवलाय असं बोलताय, सतत मला टोमणे मारत असतात, सतत हिनवत असतात, एक सून असूनही एवढा त्रास देतात ते नाही दिसत. जाऊ दे, आता मी काही बोलायला गेले तर ही म्हातारी भरवायचं सोडून आणखीन काही करायला लावेल, त्यापेक्षा गप्प बसलेलंच बरं, असे म्हणत आता निरूपा मात्र मीराला भरवत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्याचं काम होतं, सत्याने बबडीचा मिशन पार्लरचा धमाका ते पण निरूपासमोर सुरू केलेलं असतं. आता निरूपा इकडे पार्लरमध्ये आलेली असते. त्याच वेळेस देविका मला लागते, आई तुम्ही या ना. तेव्हा निरूपा मला लागते, अगं मी पार्लरची मालकीण आहे ना, मग मालकिनीची खुर्ची कुठे आहे, मला त्यावरती बसायचं आहे. आता मात्र त्या पार्लरची मालकीण तिकडे पोहोचलेली नसते, त्यामुळे देविका लगेच आता निरूपाला त्या खुर्चीवरती बसवते आणि लागते, आई थोड्या वेळ ती आराम करा इथे, तुम्हाला स्टाफशी बोलायचं असेल तर बोला आणि मग तुम्ही जाऊ शकता.
निरूपा मात्र आता मस्त त्या खुर्चीवरती मालकिनीसारखी बसलेली असते, स्टाफकडे बघत असते. त्याच वेळेस आता त्या पार्लरची मालकीण आलेली असते. आता लगेच ती निरूपा लागते, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्या खुर्चीवरती बसायची? आता निरूपाला वाटतं की मीच पार्लरची मालकीण आहे. निरूपा तर खूप मोठ्या आवाजात आता त्या मॅडमला म्हणू लागते, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलायची? मी या पार्लरची मालकीण आहे, नीट लक्षात ठेव. त्यावर लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, ए देविका, अगं कुठल्या रस्त्यावरच्या लोकांना घेऊन येते आणि ते माझ्या खुर्चीवरती बसवते, तुला काहीच वाटत नाही? आता निरूपाला मात्र खूप राग येतो. निरूपा आता पटकन त्या मॅडमच्या एक कानाखाली ओढते. त्याच वेळेस आता ती मॅडम मात्र खूप भडकते, देविकाचा हात पकडते आणि ओढतच लगेच तिला निरूपाजवळ घेऊन येते आणि लगते, कोण ही बाई, हिला लगेच बाहेर काढायचा, लगेच बाहेर काढायचं असे म्हणून आता ती मॅडम लगेच निरूपाचा हात पकडते आणि जोराचा तिला धक्का देऊन बाहेर ढकलवते. त्याच वेळेस आता लगेच सत्या आणि मीरा तिकडनं आलेले असतात. आता सत्या मात्र खूप भडकतो. आता मात्र देविकाला काय करावं काय बोलावं काही सुचत नाही, कारण आता देविका या पार्लरची मालकीण नाही आहे हे सत्य तर निरूपासमोर आलेलं असतं. पण आता या बबडीचा खोटारडा चेहरा सत्या सगळ्यांसमोर कसा आणणार आणि मग निरूपाची काय हाल होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.